महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंब्रा येथील एका 10 मजली रहिवासी इमारतीच्या व्हेंटिलेशन डक्टमध्ये एका अल्पवयीन मुलीचा अर्धनग्न मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळल्यानं प्रचंड खळबळ माजली आहे. मंगळवारी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. मुंब्रा येथील सम्राटनगर भागातील एका इमारतीत घडलेल्या या दुर्दैवी घटनेची माहिती सोमवारी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला देण्यात आले. मात्र ही मृत मुलगी या इमारतीची रहिवासी नव्हती. मग ती त्या इमारतीच्या व्हेंटिलेशन डक्टमध्ये कशी पडली असावी, असा प्रश्न सध्या सर्वांच्या मनात असून ती ज्या परिस्थितीमध्ये सापडली त्यामुळे अनेक शंका व्यक्त होत आहेत. ही अल्पवयीन मुलगी नेमकी त्या परिसरात कशी सापडली, ती तेथे का गेली होती, या सर्व बाबींचा तपास सुरू आहे. ती मुलगी अर्धनग्न अवस्थेत होती. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले, तर मुलीचा मृतदेह सापडल्याचं वृत्त समजताच आजूबाजूच्या लोकांची गर्दीही घटनास्थळी जमू लागली. हा अपघात होता की कोणीतरी ही घटना घडवून आणली, हे अद्याप काहीही कळू शकलं नाही. याशिवाय त्या मुलीवर काही अत्याचार झाला आहे की नाही, याचाही पोलीस शोध घेत आहेत. मृत मुलगी ही ठाकूरपाडा परिसरातील रहिवासी होती, अशी माहिती समोर आली आहे. ज्या इमारतीच्या व्हेंटिलेशन डक्टमध्ये त्या मुलीचा मृतदेह सापडला, त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर राहणारा इरफान म्हणाला की पाणी येत नव्हतं, काहीतरी जोरात पडल्याचा आवाज आला, तेव्हा वाटलं की कदाचित पाण्याचा पाईप तुटला असेल. मी खिडकी उघडून पाहिलं तर तिथे एक 9 ते 10 वर्षाच्या मुलीचा मृतदेह पडलेला होता, असं त्याने सांगितलं. मुंब्रा पोलीस स्टेशन, अग्निशमन विभागाचे पथक, प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि खाजगी रुग्णवाहिका यांसह आपत्कालीन सेवा घटनास्थळी पोहोचल्या. शाफ्टच्या अरुंद रचनेमुळे आव्हानात्मक बचाव कार्य होते. मात्र अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून मुलीला बाहेर काढलं. त्यानंतर त्या मुलीला कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेण्यात आलं, पण तेथे डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मुंब्रा पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद करून घटनेचा तपास सुरू केलाय. मात्र ती अवघ्या 10 वर्षांची मुलगी त्या धोकादायक शाफ्टपर्यंत कशी पोहोचली, ती तिथे का गेली होती, याचा कसून तपास करण्यात येतोय. ही एक अतिशय दुर्दैवी घटना आहे. उंच इमारतीमध्ये, विशेषतः जिथे मुले असतात, तिथे अशा उघड्या व्हेंटिलेशन डक्टच्या सुरक्षिततेचा गांभीर्यानं पुनर्विचार केला पाहिजे, असे बचाव कार्यात सहभागी असलेल्या एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.